बघा गाईस, ते मग अशी दाखवायला नाही आलं. हे शॉर्ट टाकते थोडासा इकडे. हे बघा, हे कशी मस्त. हे बघा, ते ब झाकले मी आता. आहे का? कशी वाटली सांगा बघा तुमच्या भाची गाडी. हे बघा, आहे का? मैत्रिणीनं घेतली चार व्हीलर, आम्ही घेतली बघा ही टू व्हीलर. जुनी घेतली का म्हणून त्याला लय रा त्याला राग आला तुमच्या भाच्याला, म्हणून ही आणली बघा त्यानं. ते केवढ्याची सांगत नाही मला. आवडली असली तर सांगा तुम्हाला कशी वाटली ते. बघा, आहे का छान असेल ना? छानच आहे. हा का? त्याला लय राग येतो येतो राग येतो लय. हे काय अशी घेतली बघा गाईस. हे बघा, बघा कशी घेतली. चार व्हीलरवाल्यानो तुम्ही घ्या, आम्हाला जुनी घेऊ देऊ नका म्हणावं, आम्ही नवीन काढली. बघा त्या रागीट पोरगं आमचं कसं आहे तर त्याच्या नका नादी लागू. आम्ही तुम्ही चार व्हीलर घ्या, आम्ही टू व्हीलर घेतली बघा अशी. गाईस बघा, मला मगाशी दाखवता नाही आले बघा. आहे का कशी वाटली बघा. माझ्या पोराला लय राग येते बघा तुमच्या भाचेबाला. हे बघा, हे बघा कशी वाटली, मस्त आहे का सांगा मग. बाय बाय. कसं वाटली गाडी तुम्हाला? लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग बाय बाय गाईस, ठेवते.